नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी साध्या साडीवरील ब्लाऊजची लेस डिझाईन दाखवते तुम्हाला. आज आपण नॉडपासून आणि लेसपासून डिझाईन बनवणार बनवणार आहोत. तर हे बघा, मी अस्तर घेतलेला आहे. तर सर्वात आधी गळा पूर्ण आखून घेतलेला आहे. तर अर्धा इंच मी गळा वाढवलेला आहे. साडेनऊचा गळा घेतला. आपला तयार गळा हा नऊ इंच आहे बॅकनेक, आणि त्याला गोल असा आकार देऊन घेतला. हे बघा, अस्तर कट करून घेतलं. यानंतर मेन ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आणि तो बरोबर ठेवला. हे बघा, आणि त्यावरती अस्तर ठेवायचं. एकदम असा सुळसुळीत कपडा आहे, त्यामुळे व्यवस्थित पकडायचं, सर्व बाजूंनी व्यवस्थित ठेवून घ्यायचं अस्तर. यानंतर पिन लावून घ्यायच्या, टाचण्या लावून घ्यायच्या, त्यामुळे कपडा सरकणार नाही. तर हे बघा, तुम्हाला जर जमत नसेल, नवीन असाल तर सर्व बाजूंनी टाचण्या ठेवून घ्या. तर हे बघा, मी तीनच जागेवरती टाचण्या खालच्या गोलच्या तिथेच लावलेल्या आहेत. तर आणि मशीनचा एक दाब एवढं अंतर सोडून मी टीप टाकून घेतली. तर पूर्ण बॅक आधी आपण स्टिच करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली आणि जे मधला कपडा आहे मेन ब्लाऊज पीसाचा, तर तो कट करून घेतला. आणि याला एकदम छोटे छोटे असे टक्स टाक कट्स टाकून घ्यायचे. तर हे असे बघा, मी कट्स टाकले, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आणि यानंतर पलटी करून घेतलेला आहे आणि अस्तरातून टाकलेला आहे आणि दापटीप टाकून घेते. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित कपडा पकडून कुठेही कपडा सरकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित कपडा पकडून मी दापटीप टाकून घेतलेली आहे. यानंतर सर्व बाजूंनी अस्तर जोडून घेते. तर हे बघा, मी अस्तर जोडून घेते सर्व बाजूंनी. आणि यानंतर हे जे एक्स्ट्राची जे फॅब्रिक आहे तर ते सर्व बाजूंनी कट करून घ्यायचं आणि याला टक्स टाकून घ्यायचे बॅकने बॅकच्या बॅक साईडला.
तर हे बघा, मी टक्स टाकून घेतले. अशा प्रकारे पूर्ण मी ब्लाऊज रेडी करून घेतला. आणि गोल गळ्यावरती आधी आपण सिंगल लेस घ्यायची आणि हे बघा पूर्ण गोल गळ्याला लेस लावून घ्यायची आधी. हे अशा प्रकारे गळ्यावरती आपण लेस लावून घेते. हे बघा, आणि लेसला डबल टिप टाकायला विसरायचं नाही, तर डबल टिप टाकून घेते मी लेसला. यानंतर नॉड घ्यायची. तर हे बघा मी नॉड घेते आणि आधीच पूर्ण गळ्याला आखून मोजून डबल फोल्डेड एवढी नॉड घ्यायची. तर हे बघा मी अशा प्रकारे आणि सेंटरमधनं आधी टिप टाकून घ्यायची. यानंतर इकडच्या साईडचा पदर दुसऱ्या बाजूला टाकायचा आणि दुसऱ्या बाजूचा ह्या बाजूला, म्हणजे बदलत जायचं अपोजिट साईड. तर हे बघा, आणि जिथे दोन्ही साईडच्या नॉडचा जॉईंट आलेला आहे तर तिथे दाब टीप टाकून घ्यायची, म्हणजे डबल टीप टाकायची. अशा प्रकारे तुम्ही दाब प्रेस करून मागं पुढं घेऊन टीप टाकून घ्यायची. आणि हे बघा अशा प्रकारे आपण नॉडपासून डिझाईन बनवत जाणार आहोत. तर व्यवस्थित कपडा इकडे इकडे सरकला नाही पाहिजे आणि नॉड ही लूज सोडायची, तर टाईट म्हणजे अशी टाईट पकडायची नाही, तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर हे बघू शकता माझ्याकडनं जिथे अशी टाईट झालेली आहे तर तिथे आपल्या डिझाईनचा लुकसुद्धा थोडासा वेगळा दिसतो. तर हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण गळ्यावरती आणि ज्यावेळेस गोल आकार येतो तिथे पण व्यवस्थित काळजी घ्यायची. आणि आपण नॉड उजव्या साईडची डाव्या साईडला, परत डाव्या साईडची उजव्या साईडला, अशा म्हणजे पलटी करत जायचं नॉडची. हे बघू शकता तुम्ही. आणि जिथे जॉईंट आलेला आहे तिथे दाब व्यवस्थित मागं पुढं घेऊन करून घ्यायचा, जॉईंट करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, डेली यूज साडीवरती, रोजच्या असणाऱ्या ब्लाऊजवरती छान दिसते आणि रोज वेगळी काय डिझाईन करावी हे सुचत नसेल तर खूप छान अशी सुंदर डिझाईन आहे. यानंतर हे कट करून टाकलं मी आणि हे बघा त्याच्या परत पाठीमागून एक अजून एक लेस टाकून मी टीप टाकून घेते. हे बघा, ही लेस पण आपण व्यवस्थित गोल पकडून टीप टाकून घेत आहोत. तर हे बघा, आणि याला सुद्धा डबल टीप टाकायला विसरायचं नाही, डबल टीप टाकून घ्यायची. यानंतर मी खाली पट्टी जोडून घेणार आहे ब्लाऊजला आणि अशा प्रकारे आपली ब्लाऊजची बॅक नेक लेस डिझाईन तयार झालेली आहे. तर ही कशी झाली आहे हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो बाय, टेक केअर.